आणि आता बातमी आहे जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भात. जितेंद्र आव्हाडांना मोठा धक्का बसलाय. आव्हाडांचे खंदे समर्थक शिवसेनेत गेलेले आहेत. एकनाथ शिंदेंच्या हजेरीत पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. मिलिंद पाटील, महेश साळवी, मनीषा साळवी शिवसेनेत गेलेले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाडांना मोठा धक्का बसला. आव्हाडांचे खंदे समर्थक शिवसेनेत गेले आहेत. एकनाथ शिंदेंच्या हजेरीत पक्षप्रवेश झालाय. मिलिंद पाटील, महेश साळवी, मनीषा साळवी शिवसेनेत गेलेले आहेत. त्याचबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते म्हणजेच Sharad Pawar गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसलाय. जितेंद्र आव्हाड यांच्या कळवा मतदारसंघातील माजी नगरसेवक आणि जितेंद्र आव्हाड यांच्या खंदे समर्थकांचा शिंदेंच्या शिवसेनेत म्हणजे शिवसेनेत प्रवेश झालाय. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक आणि जितेंद्र आव्हाड यांचे खंदे समर्थक असे मानले जाणारे मिलिंद पाटील, महेश साळवी, मनीषा साळवी, सुरेखा पाटील, सचिन म्हात्रे यांच्यासह कळव्यातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.